तरी हा eknathshinde काल देखील कार्यकर्ता म्हणून काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्या देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आज म्हणून मला बाबूराव पाच वाजता पहाटे भेटला परवा. काय करणार, माणसं एवढी होती, त्यांना भेटत गेलो भेटत गेलो, बाबूरावचा पाच वाजता नंबर लागला. मी परवा एक तीन चार तास बैठका माझ्या ज्या होत्या त्याच्यामध्ये व्यस्त होतो. म्हणाले मुख्यमंत्री चार पाच तास गायब. अरे घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा हा मुख्यमंत्री नाही, हा थेट जनतेत जाऊन मिसळणारा, त्यांच्याशी बोलणारा, त्यांची दुःख समजून घेणारा, ऐकून घेणारा आणि त्याच्यावर उपाय करणारा हा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून आज भर उन्हात तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आला, अजून गाड्या येत आहेत रस्त्याने, आणि म्हणून तुमचं हे प्रेम पाहायला मी आलेलो आहे. आज बाबूरावच्या बद्दल जर सांगायचं तर इकडे मला काही लोक म्हणाले बाबूराव असा माणूस आहे, ते गाणं पण कोणी सांगितलं इकडे, आणि म्हणतात घर की रोटी खाएंगे और बाबूराव को चुनकर लाएंगे, असे म्हणणारे पण कार्यकर्ते त्याच्या मागे आहेत. शिवसैनिकाला काही नको असतं, महायुतीच्या कार्यकर्त्याला काही नको असतं, परंतु चिंता करू नका, eknathshinde त्याच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला यवतमाळ, वाशिम यवतमाळ आणि hingoli हे दोन्ही मतदारसंघ जवळजवळ लागून आहेत. हे दोन्ही जिंकायचे आहेत, जबरदस्त मताधिक्याने जिंकायचे आहेत. अरे बाबा, जेव्हा बाबूरावचं नाव येऊ लागलं तेव्हा विरोधी पक्षाचे लोक म्हणू लागले, अरे बाबा हे बाबूराव कसा कट होईल, बाबूराव कसा कट होईल बघा. अरे कसा कट होईल, इकडे कट आम्ही घेतच नाही, त्यामुळे तो कट कसा होणार. ज्यांचं आयुष्य गेलं कट, कमिशन आणि करप्शन मध्ये, त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून जे उभाट बसले त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? त्यांच्याकडे अजेंडा पण नाही. पण इकडे मोदी साहेबांचा अजेंडा काय आहे? देशाचा विकास, दे विकसित भारत हा अजेंडा आहे. आणि फक्त मोदी द्वेषाने पछाडलेले लोक एकत्र येऊन मोदींचं काहीच बाल बाका करू शकत नाही. दोन हजार चौदाला पण हे सगळी चौकडी एकत्र आली. दोन हजार चौदाला काय काय शिव्या दिल्या, काय म्हणाले, मौत का सौदागर. दोन हजार एकोणीस ला म्हणाले चौकीदार चोर आहे. दोन हजार चौदा ला त्यांचं पानिपत झालं. दोन हजार एकोणीस ला तर विरोधी पक्ष नेता देखील बनवू शकले नाहीत, एवढं पानिपत लोकांनी केलं. जेवढा मोदी साहेबांना तुम्ही शिव्या द्याल तेवढी मतं मोदी साहेबांना जास्ती मिळत राहतील, हा इतिहास आहे. आणि म्हणून या मोदी साहेबांनी या देशासाठी जे केलंय, या देशाचं मी परदेशात जातो जेव्हा परदेशात फिरायला जात नाही, इथं उद्योग आणण्यासाठी काही लोक वर्षातून चार वेळा थंड हवा खायला जातात, मी जातो उद्योग आणण्यासाठी. तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटींचे उद्योग आपण आता या वर्षी आणले. जाऊन तिकडे आपल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तिकडे पाहिलं मोदीजींच्या बद्दल देशात नाही जगामध्ये नंबर एक ची लोकप्रियता लाभलेला प्रधानमंत्री आपला देशाचा आपल्याला लाभला आहे. हा आपल्याला गर्व आहे, हा आपला अभिमान आहे. आणि नंबर एक कुठे आणि आता यांचा नंबर कुठे गेलाय मला माहित नाही, मी काय बोलू इच्छित नाही. आणि म्हणून आज ज्यांनी पूर्ण जीवन समर्पित केलं, जे वर्षातून चार चार महिने चार चार वेळा दौरे करतात, फिरायला जातात, थंड हवा खायला जातात, पण या मोदीजींनी आतापर्यंतच्या दहा वर्षात एकही सुट्टी घेतली नाही. एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे का परदेशात जाऊन देशाची बदनामी करणारा माणूस आपल्याला पाहिजे? आणि म्हणून जे त्याच्या मांडीला मांडी लावून बस, मगाशी तू काय म्हणालास ते सोन्याचं ते जाऊन ये, घरगडी नाही आपण सगळे.